कसं आहे पब्लिक, मस्त ना, मजेत ना? तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन दैनंदिनीमध्ये. तर आपण जात होतो, आपल्याला मावशी वगैरे दिसल्या, ते हात बाय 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 करत होते. आपण गेलो रोहितच्या तिथं. रोहित गाडी वगैरे काढीत होता. आपल्याला जायचं होतं, आज पेपर होता आपला मस्तपैकी. मग आपण निघालो. अभिषेक भाऊ तिकडून लेट आले आज, त्यांना लेट झालं. लगेच आपण निघालो होतो, कॉलेज जवळ वगैरे पोहोचलो आपण. लगेच कॉलेजमध्ये गेलो. आज आपल्याला लय हार्ड पेपर होता मित्रांनो. आपण पोहोचलो पार्किंग वगैरे मध्ये, गेली गाडी पार्क. लगेच आपण नोटीस वगैरे बघितली. आलो वरती, आपली पब्लिक बसलेली होती, फुल टेन्शन मध्ये होते सगळे. थोडंफार फ्रेश वगैरे झालो, बघितलं तर दीदी अभ्यास करत होती आपली मस्त. आपल्या सगळ्यांचा पेपर वगैरे झाला, एक नंबर. हे आपले मित्र पब्लिक आहे बघा, यांचा पण पेपर भारी गेला आज मित्रांनो. लगेच आपल्याला जायचं होतं, आपल्याला शुभमने आज घरी सोडलं, अभिषेक भाऊ ते लवकर निघून गेले. आपल्याला आज एका क्लायंटचं चित्र वगैरे द्यायचं होतं. मित्रांनो, कसं झालं नक्की नक्की कमेंट करून सांगा. आपण लगेच ऑफिसला जायला निघालो होतो. आणि जर कोणाला ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. आपण ऑफिसला वगैरे पोहोचलो लगेच. आज आपल्याला एवढं काम काम वगैरे नव्हतं, तरी आपण लवकर लवकर काम वगैरे आवरून घेतलं. लगेच आपल्याला घरी जायची वेळ ठरली आपली, आपण लगेच घरी निघालो जायला. जर कोणाला स्केचची ऑर्डर वगैरे द्यायची असली तर नक्की मला कमेंट करून सांगा किंवा कॉल वगैरे करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय साईनाथ.